ओ दादा, थांबा. घाई करणार काय? ऐका, ऐका ना.
सांगू नका.
थोडं सांग, ऐका थोडं, तुम्ही माझं ऐकताय का?
कुठे न्या आम्ही यायले? कुठे न्या?
ऐका, मी मुख्य, ए दादा, थांबा.
कुठे न्या?
मुख्य आरोपी, ऐका, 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 थोडं तुम्ही ऐका. हे बघा, तुम्हाला सगळा अधिकार आहे. अरे, तुम्हाला सगळा अधिकार आहे, जे काही करायचं तो अधिकार आहे तुम्हाला. परंतु एक विचार करा की पोलीस हा माणूसच आहे. पोलीस, ऐका, ऐका.
दोन दिवस पूर्ण झाले, 48 घंट्यावर टाइम झाला.
मुख्य जो आरोपी आहे, ऐक ना,
खोला, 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 खोला तुम्ही, खोला.
ऐका. थांब ना. अरे, ऐक, थोडं थांबा. थांबा.
गाडी खोलू द्या आम्हाला, पहिले गाडी खोलू द्या.
खोलू देतो, गाडी खोलू देतो, थांबा.
मागे आकाश, मागे. 48 घंटे झाले, हे काय करू? अंदर काय रे?
नाही आहे तुम्ही हे जे करता ते विटंबना नाही आहे.
आरोपी एकच अटक आहे.
नातेवाईकाचं
आम्हाला त्याच्यापासून जीवाला धोका आहे.
विटंबना नाही आहे का तुम्ही?
तुमचं काय म्हणणं ते ऐकून घेतलं जाईल. तुम्ही शांत बसा सगळे. शांत बसा, आम्ही ऐकून शांत बसा, सगळं ऐकून घेतलं जाईल. आरोपी आम्ही ते कालच अरेस्ट केलेला आहे आणि त्याला आता आम्ही कोर्टात घेऊन चाललेलो आहे आणि तुम्ही हा गोंधळ घालताय. आम्हाला आरोपीचं तरी करू द्या पूर्ण व्यवस्थित.
साहेब, आरोपी एकच आहे का चार?
अरे बा, मेन आरोपी ज्यांनी चाकू मारला तोच अरेस्ट केलाय ना आम्ही. बाकीचे आम्ही लवकर करू. अरे, 302चे मर्डरचे दोन गुन्हे लावलेत. आणखी काय पाहिजे तुम्हाला? हा, लावलेला आहे. अरे बरोबर आहे, परंतु अरे पण जो मेन आरोपी आहे, ज्यांनी मारलं, त्याला आम्ही अरेस्ट केलेला आहे कालच.
साहेब,
आम्ही त्याला आता कोर्टात घेऊन चाललोय. आम्हाला कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडू द्या.
आपण खुपसू यायले.
आम्हाला कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडू द्या. तुम्ही अडथळे निर्माण करू नका. अरे बाबा, मी
रिपोर्ट नाही घेतला असं म्हणू नका ना.
अरे
दादा, आपल्याला सांगा, मेडिकल मेमो दवाखान्यातून येणं वेळ लागतो की नाही लागत? तुम्ही मला सांगा, तुम्ही आपण मेडिकल मेमो
अरे बाबा, जखमा बघितल्याशिवाय आम्हाला सेक्शन कायदेशीर प्रक्रियेमध्ये तरतूद आहे.
तुम्ही विचार करू राहिले, त्या गोष्टीचा विचार करा लागते गोष्ट आहे का ही?
अरे, कायदेशीर प्रक्रियामध्ये आम्हाला जखमा बघाव्या लागतात, त्याप्रमाणे कारवाई करावी लागते.
अरे भाऊ, ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुमचं सगळं ऐकून घेतलं जाईल. आलं का लक्षात?
मारेपर्यंत वाट पाहायची का? दुसरा आमच्यातला कोणी गेला पाहिजे हे वाट पाहायची का?
लवकर होणार. हे बघा, मेन आरोपी आम्ही तात्काळ अटक केलेला आहे. मेन आरोपी आम्ही तात्काळ अटक केलेला आहे.
ऐक थोडं थोडं ऐक. ए दादा, ए दादा.
अरे बाबा, मी ते सांगतोय.
ही प्रोसेस आहे. पीएम वगैरे सगळ्या गोष्टी करावं लागतं. आरोपी शोध करायला तीन चार पथक रवाना केले तुम्ही. आरोपी
सर, तो विषय आमचा काहीच नाही. आम्हाला तुम्ही 1 ते 1.5 तास इथं बसून ठेवलं. आमचा रिपोर्ट का बरं नाही घेतला तुम्ही? एवढं माणूस जायपर्यंत तुम्ही एवढी तर
1 ते 1.5 तास, अरे 1 ते 1.5 तास नाही, फक्त मेडिकल सर्टिफिकेट येईपर्यंत थांबले तुम्ही.
खोटे आरोप बिलकुल करू नका.
मॅडम रिपोर्ट घेतले.
हा, खोटे सगळे, हा.
आपल्याकडे इन कॅमेरा
आरोप उगाच खोटे आरोप करू नका.
नाव सांगा ना, नाव सांगा नाव सांगा ना, कोणते कोणते आरोपी आहे?
आपल्याकडे
नाव सांगा तुम्ही.
आले होते ना, एक
आरोपीचं नाव सांगा ना.
कोणीच बोलू नका. आरोपी
कोण? नाव सांगा ना.
कोणीच बोलू नका.
करू नका. माझं ऐका तुम्ही.
सरकार झोपलेलं आहे.
जे बाहेर आहेत की नाही, ते बी खतरनाकच आहेत, ते धरून.
अरे बाबा, सगळे आरोपी अरेस्ट होणार.
आम्ही घरात आमची फॅमिली दोन तीनच, आम्ही दोन तीनच भाऊ आहोत, सर्व गाव त्याचं आहे. ते आम्हाला धमकी देऊ राहिले, आम्ही गाव सोडून जातो तुम्ही म्हणता तर बस. आता याच्यापेक्षा काहीच बोलू शकत नाही.
हे बघ, आरोपी अटक होती सगळे. तुम्ही थोडं आम्हाला वेळ तर लागेल आम्हाला.
साहेब, केव्हा होती ना? 48 घंटे.
नाही ना, प्रोसेस असेल ना. आता जो अटक केलेला आहे त्याला कोर्टात न्यावं लागेल का नाही?
आम्हाला धमकी येऊ राहिले.
नाही नाही, कोर्टात न्यावं लागेल का नाही त्या आरोपीला? पथक आहे बघ, हे बघा, पथक पण रवाना केलेलं आहे. आरोपी शोधून घ्या, अटक करू. तुम्हाला वेळ तर द्यावा लागेल आम्हाला. तुम्ही
साहेब, आता आम्ही घरी जाऊ करून नाही आले आपली.
आम्हाला एक दिवस वेळ द्या, आम्ही अटक करू तुमचे जेवढे आरोपी आहेत तेवढे.
माझा
एकच दिवस वेळ द्या आम्हाला, आम्ही अटक करू आरोपी.
48 घंटे झाले.
हो, बिलकुल अटक करू.
पण आरोपी आम्ही अरेस्ट करणार, पण तुम्ही आम्हाला करू दिलं तर ना. तुम्ही अडथळे तयार
आता तुम्ही इथं आणून ठेवणार आम्हाला काय, आम्हाला काम करायला जाता येईल का?
रिमांड आहे आरोपीचं. तुम्ही काय?
हो ताई, हे इथं आणून ठेवणार आम्हाला जाता येतं का?
साहेब, आमच्या पेशंटजवळ आमच्या कोणी आहे काय? त्या पेशंटजवळ आहे कोणी आता?
हो, आम्ही गार्ड देऊ ना, एक दोन व्यक्ती देऊ तिथं, गार्ड देऊ. तुम्ही सांगा ना.
आता आपल्याला येणं काय?
अरे बाबा, 302चं सेक्शन लागलं ना आता. ते सगळ्यांना लागू होणार.
याच्यात 302 झाले. नाही त्याबद्दल.
कुठचं प्रकरण आहे? काय घटना घडली होती, सविस्तर सांगा.
शेलोडी गावातली घटना आहे. खुलेआम त्यानं मर्डर केला.
कोणी केलं?
पवन बनाई आणि त्यांच्या घरचे तीन जण आणि अजून आरोपी पकडले गेले नाहीत.
तुम्ही नका सांगू आम्हाला.
तीन जणांना पकडून ठेवलं आणि एकाने
हजार संख्येने येऊ, हजारो, एवढं लक्षात ठेवा साहेब, एवढं लक्षात ठेवा.
हो दादा, चला दादा.
चला ए भैया, चला चला दादा.
आम्हाला हे बघा, आम्हाला कामं करू द्या. हो काका, करावं लागतं काका.
मी आहे ना सीसीटीव्ही.
गाडी चालली.